डि.राम रेड्डी यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सोलापूर विकास मंचच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. सोलापूर विद्यापीठाच्या वतीने बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक डि.राम रेड्डी यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्यांच्या विस्तृत अनुभवाचा आणि अपार मेहनतीचा गौरव सोलापूरकरांच्या वतीने सोलापूर विकास मंचच्या वतीने करण्यात आला. वैद्यकीय क्षेत्रात सर्व गोळ्या औषधात वापर होणाऱ्या API क्षेत्रातील त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक तरुण उद्योजकांना प्रेरणा मिळाली आहे. कोरोना काळात संपूर्ण जगातील लसींमध्ये वापर होणाऱ्या APIसाठी बालाजी अमाइन्स यांनी तत्परतेने पुरवठा करून अनेकांच्या जीवनात सकारात्मक परिणाम घडवून आणला. यात डि.राम रेड्डी यांचे योगदान अत्यंत मोलाचे आहे. त्यांच्या यशस्वी प्रवासातून आणि योगदानातून युवकांना नक्कीच प्रेरणा मिळेल, असा विश्वास सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी व्यक्त केला. त्यांचा जीवनगौरव पुरस्कार हा त्यांच्याप्रती आदर आणि सन्मान व्यक्त करणारा आहे आणि त्यांचे कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. सोलापूरकरांच्या वतीने डि.राम रेड्डी यांना सोलापूर विकास मंचच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, विजय कुंदन जाधव आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.